अशा प्रकारे आपले गहू निवडून झालेले आहेत आणि आणखी आहेत गहू, परंतु असं म्हणतात की एकदाच सगळं दळून आणू नये, त्याच्यातले जे पौष्टिकपणा असते तो नाहीसा होता असं म्हट म्हणतात. म्हणजे मी वाचलेलं आहे, ऐकलेलं आहे. तर मंडळी हे बघा, मी पात्यांचं शोधून काढले आहे. पात्या म्हणजे हे जे बांबू असतात, आम्ही बेट बोलतो, तर ते बांबूच्या ह्या बारीक करून ते लोक, ते बुरुड लोक ते करतात ते. तर मंडळी ह्याची एक खास गोष्ट आहे की कारण की जे पूर्वीचे होते साधना आपल्याला हे भांडी कुंडी ती वेगळ्या प्रकारची होते आणि खूप म्हणजे ते पाहून असं आपला पण वाटायचा. नमस्कार मंडळी, कशा आहात? चांगलेच असाल तर स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. तर काल तुम्ही पाहिलेच असेल मागच्या व्हिडिओमध्ये जे दळण टाकायला गेलेलं, ज्वारी, बाजरी, नाचणी आणि तांदूळ असे प्रकारचे आपण टाकलेले, कारण की गहू आपले निवडलेले नव्हते. तर म्हटलं नंतर आणि ते टाकायला गेलो आणि नंतर तिकडं का कार्यक्रम होता तिकडे गेलो आणि देवलात पण गेलो, तर उशीर झाला यायला घरी आम्हाला, किती दहा अकरा तरी वाजले ना.
आणि तब्येत पण खराब.
तब्येत पण खराब झालेली, तर त्यावेळेला चक्की पण बंद झाली असेल तर मग नाही गेलो आम्ही आणायला. तर म्हटलं आता ते आणायला जातो तर मग गहू निवडूनच आपण जाऊया तिकडे. आणि मंडळी हे बघा, म्हणजे आनंदाची गोष्ट आहे आपल्यासाठी आणि नाही पण, कारण की जे पूर्वीचे होते साधना आपल्याला हे भांडी कुंडी ती वेगळ्या प्रकारची होते आणि खूप म्हणजे ते पाहून असं आपला पण वाटायचा, आपला संसार असा वाटायचा. परंतु हे नवीन आलेत आता प्लॅस्टिकचे, तसे म्हटले तर बरे पण आहेत आणि नाही पण. तर पूर्वी कसे ह्याचे पात्यांचे होते तर ते आपल्याला सारवायला लागायचे आणि ते सूप होते प ना ह्याचे पात्यांचे, तर त्यावेळेला मार पण खाल्लेला आहे मंडळी आम्ही. तर तो मार कसा, कारण की आजी आई ते एवढे मेहनत करून सारवायचे आणि मग ते सुकवायचे आणि कधी कधी आम्ही आलो धावत काय करायला लागलो का पाणी त्याच्यावर सांडवायचं, मग ते एकदम भिजून जायचे, असं व्हायचं पूर्वी. मग त्यानंतर ह्याचे आले काय हा जर्मनचे जर्मनचे आले त्यानंतर, मग आता हे प्लॅस्टिकचे आले. तर एक गोष्ट बरी आहे की ती घाण झाले का लगेच आपल्याला भांड्यामध्ये टाकून दिले का लगेच घासून स्वच्छ होतात. आणि मंडळी हे प्लॅस्टिक आपल्या निसर्गासाठी बरं नाही असं म्हणतात, पण आता काम चालू आहे तर ते प्रत्येक जण घेतातच, नाही नाही करून. आणि मंडळी हे चालणी पण पहिला पत्र्याची होती, तुम्ही पाहिलंच असेल, तर त्याला लगेच गंज लागायचा, मग ते भंगारामध्ये जायची. मग त्यानंतर ही चालणी पण प्लॅस्टिकची आली, आपल्याकडे प्लॅस्टिकचे पण आहे ना, तिथे आहे बघा, तर ती प्लॅस्टिकची आली. मग त्यानंतर आता स्टीलची आली, तर स्टीलची पण ही भांड्या कुंड्यामध्ये टाकून दिली का मस्तपैकी स्वच्छ घासून निघते. तर असे हे भांड्यामध्ये पण बरेच प्रकार प्रकार आहेत, स्टीलचे, जर्मनचे, पितळेचे, तांब्याचे, ते तर आहेतच तुम्हाला माहिती. तर करूया साफ आणि गहू दळायला जाऊया. तर ही बघा, ही प्लॅस्टिकची अशी, तर पहिला पत्र्याची असायची, पत्र्याची तर आता नाही आपल्याकडे. मग ही आली, ही आली, तर ह्या दोन्ही कधी आल्या ही पुढे काही पुढे काय माहित नाही, पण एक दाखवते मी. तर असे हे आपल्या संसाराच्या वस्तू. तर मग जाऊया आता, ते दळण झाले असेल बहुतेक, मग हे लगेच देतात की नाही काही माहिती नाही. मग हे टाकून तिथे येऊया आणि मग ते घेऊन येऊया. तर भेटू पुढे. तर मंडळी हे बघा, मी पात्यांचं शोधून काढले आहे. पात्या म्हणजे हे जे बांबू असतात, आम्ही बेट बोलतो, तर ते बांबूच्या ह्या बारीक करून ते लोक, ते बुरुड लोक ते करतात ते. तर अशा प्रकारे ते विणतात खूप छानपैकी. हे बघा असं असायचं. आणि पूर्वीचे लोक ते शेणाने सारवायचे. त्यानंतर आपला हे पेंट आला, ऑइल पेंट लावायचे, ऑइल पेंटनी मग ते लावून उन्हात सुकवायचं. म्हणजे दरवेळी काय ते शेणाने सारवायला लागायचं नाही, मग ते कायमचं मस्त मजबूत व्हायचं. म्हणजे ते पुसलं ओल्या फडक्याने तरी चालतंय असं हे असायचं. आणि मंडळी खास याची गोष्ट म्हणजे काय ते आपले मंगला गौरी तेव्हा हे नाचताना नाचगं घुमा असं करून नाचतात ते. तर मंडळी ह्याची एक खास गोष्ट आहे की आपल्याला माहीतच आहे, गौरी गणपतीला जो सकोरबा दादा आम्ही बनवतो गौरीच्या समोर, तुम्ही पा सकोरबा मामा दादा तेच.
मामा.
तर त्यामध्ये ह्याला पात्र्या घेऊन येतो, त्या झाडाचा झाड घेऊन येतो, त्याला पात्री बोलतो सगळे मिळून. त्यामध्ये दोन तीन पद्धती असतात. चेड्डा असतो, तर आम्ही ते फुलं असतात लाल, त्याला चेड्डा बोलतो, तुम्ही काय बोलता माहिती नाही. आणि एक लहवा असतो, लहवा काहीतरी तुम्ही काय बोलता माहिती नाही, पण आम्ही लहवा बोलतो, ते लांब काडी असते त्याच्या हा करडूची नाही, लहवा वेगळा तो, तुला नाही माहित.
करडुनी. करडूची ती फुलं. नाही नाही माहित.
आणि मग तो असतो अशा. आणि आणखी एक लाल फुलं असतात, त्याचं नाव मी विसरली. ते असे तीन पद्धतीचे ह्याच्यामध्ये आणतो, मग ते डोक्यावर घेऊन नाचत नाचत यायचो. आणि पूर्वी मंडळी आम्ही लहान लहान नाही म्हणायचं, मोठ्याच होतो, लग्नाच्या अगोदरची गोष्ट. तर ढोलकी घेऊन जायचो, मग तो ढोलक्या बरोबर असायची ती पोरं ढोलकं वाजायला आणि आम्ही तो मध्ये ठेवायचं हे आणि मग गोल गोल फिरत नाचायचं खूप. पण आता त्या ढोलक्या वाजवणारे कोण जास्त राहिले नाही, तर आता जे ढोल वाजवणारे आहेत पोरं ते ढोल घेऊन जातात आणि आताच्या पोरी अशा प्रकारे म्हणजे एन्जॉय करतात. आणि ही परंपरा रूढी जी आहे जुनी ती जपत आहेत आमच्या त्या अजून देखील. तर जर मला वेळ भेटला तर ते पात्र्या आणायला मी जाईन, तेव्हा मग व्हिडिओ नवीन बनवेल किंवा पूर्वीचे असतील ना आपल्याकडे ते शोधायला लागतील.
गॅजेट टाकते.
हा तर ते मग टाकतो अशा प्रकारे. मंडळी आपल्याकडे जर जे काही धार्मिक कार्यक्रम असतात, जशी काही पूजा बोला किंवा श्राद्ध कोणाचं असलं तर पंडितांना भटजींना जे आपण दान करतो ते देखील सुपामध्येच, पूर्वी अशी सुपं होती त्यामध्ये, आणि आता आपल्याकडे नाही तर हे घ्यायला लागतात. तर त्यामध्ये आपल्याला काय डाळ डाळ दाना त्या पंडितांना दान करायचं असेल तर सुपाचा उपयोग करतात. तर हे देखील एक पारंपरिक धार्मिक आपला सुपाचा आणि खूपच म्हणजे आणि सूप म्हणजे एक लक्ष्मीचा दर्जा पण सुपाला दिलेला आहे. तर प्रत्येक कार्य धार्मिक कार्यामध्ये ह्याचा उपयोग होतोच होतो, लग्नात बोला कशात बोला. आणि मंडळी पूर्वीची जी लोकं होती ती नजर उतरण्यासाठी ह्या सुपाचा उपयोग करायचे, तर ते कशा पद्धतीने करायचे तर तो व्हिडिओ मी दुसरा बनवणार आहे, तर तो पण तुम्ही नक्की पहा. आणि मंडळी आता ही दोन पद्धतीची सुपं आपल्याला झाली, प्लॅस्टिकची आणि पात्यांची. आणि आणखी एक जर्मनचा होता माझ्याकडं, परंतु तो अशाच गणपतीला किंवा नवरात्रीला किंवा कोणाच्या तरी लग्नामध्ये कोणीतरी मागून घेतले, माझ्या लक्षात नाही, खूप त्याला वर्ष झाली, तर ते घेतले कोणीतरी आणि ते कुठं हरवलं काय माहीतच नाही. तर त्या लोकांनी हरवलं का माझ्या हातून कुठं हरवलं काय माहिती नाही.
ते हर घर की कहाणी है की कोणीतरी घेता आणि देत नाही.
हा. तर कुठे असेल अजून तर ते असेलच मंडळी. तर इथे माझं नाव तिथे आहे सुरेखा संजय वर्मा असं नाव आहे. आणि जर कोणाकडे असेल तर आणून द्या, कारण की ती माझ्या नवऱ्याची, माझ्या हजबंडची ती आठवण आहे, कारण की त्यांनी मला प्रेमानं आणलं होतं म्हणून मंडळी, नाही तर मी घेऊ शकते दुसरा, परंतु आता हे आहे तर कशाला, हा तर असाच पडून आहे, ह्याचा काही यूज नाही करत, परंतु तुम्हाला दाखवण्यासाठी मी शोधून काढला मंडळी पहा. आणि हेच यूज करतात, एक नाही दोन नाही तीन अशा.
ते चांगले पडतात समज धुवायला वगैरे म्हणून.
हा आणि धुवायला बरे. आता हा धूल धूल पडलेला आताच मी घासून पुसून काढला, ती पण काढायला पाहिजे होता मला वाटतंय व्हिडिओ कसा झालेला.
पण ते लक्षातच नाही राहत मंडळी. बऱ्याचशा गोष्टी अशा की करून झाल्या, अरे बापरे, याचा व्हिडिओ काढायला पाहिजे होता असं वाटतंय. आणि बऱ्याच अशा जुन्या गोष्टी आहेत, काही रेसिपी आहेत, तर त्या मी आठवून आठवून बनवेन आणि व्हिडिओ टाकेन. तर तुम्ही पाहत जा मंडळी जरूर, आणि शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
आणि आता चला, बंद होईल तिकडे.
अरे हो, पुन्हा ते बंद होईल तर बातो बातो में वक्त निकल जाएगा. <laughs> आणि मला बोलायला लागलं का काम नको मंडळी, नुसतं बोलतच राहावं असं वाटतंय. तर भेटूया पुन्हा. मंडळी, अशा प्रकारे आपले गहू निवडून झालेले आहेत आणि आणखी आहेत गहू, परंतु असं म्हणतात की एकदाच सगळं दळून आणू नये, त्याच्यातले जे पौष्टिकपणा असते तो नाहीसा होता असं म्हण- म्हणतात. म्हणजे मी वाचलेलं आहे, ऐकलेलं आहे. तर आपण एवढेच कमी माणसं असल्यावर थोडेच दळून आणि जर जास्त आहे तुमची तर आणू शकता तुम्ही एकत्र समज दळून. आणि ही झाली गहू चालायची चाळण आणि ही आहे आपल्याकडे पीठ चालायची चाळण. तर शक्यतो आपण हे जे ताजं दळून आणतो ते नाही चाळण मारली तरी चालते, परंतु जर त्याला जास्त वेळ आपल्याला झालेला आहे पिठाला तर नक्कीच तुम्ही चाळण मारून घ्या. आणि जे रेडीमेड असतात त्याला पण चाळण तर मारूनच घ्या, कारण बरेच वेळा मी पाहिलेलं आहे असं की त्यामध्ये आळ्या वगैरे अशा आडलून आलेल्या आहेत मला जर पीठ संपल्यावर. तर सगळ्या त्याच्यात नसतात, परंतु शक्यतो आपण काळजी घेतलेली बरी. तर मग चला या, नुसतं बोलत बोलत तिकडे अंधार झाला मंडळी. आता आम्हाला ते चिखलातनं पण जायचं आहे, तर पुढे भेटूया. आणि एवढं कमी का ते कमी पण कमी पण नाही, तसं दोघींच्या मानाने तर जास्तच आहे.
भरपूर आहे.
आणि आणखीन ते काय ज्वारी, बाजरी, नाचणी, तांदूळ ते मिक्स ते आपण अजून दळायला टाकलेलं आहे. ते अजून तांदूळ पण आपल्याला दळायचे आहेत, परंतु हे सध्या एवढंच करते. ते थोडे कमी पीठ अर्धा संपत येईल ना तेव्हा मी तांदूळ पण दळू, कारण की आमच्या डिंकू ताईला <laughs> भाकरी शिकायच्या आहेत, तर ते भाकरी शिकवायचा पण व्हिडिओ मी बनवेन, परंतु ते तिच्या चॅनलवर, मानसी वर्मा चॅनल आहे तिचा, त्याच्यावर बनवणार आहोत हिंदीमध्ये. आणि ह्याच्यात पण थोडंसं टाकेन मी, तर मग ते पण पहा तुम्ही. तर चला तर मग चला तर मग बोलते आणि पुन्हा बसते, पुन्हा बस बसते नाही म्हणजे उठलेलीच नाही, बसलेलीच आहे. हे आणून देते एक एक मला हे सगळे साधन व्हिडिओ काढायचे.
आता ही भेटली मला दुसरी वाली, तर मी मम्मीला आणून दिली, काही पण भेटले.
<laughs> हम्म. तर हे म्हणजे ही जर कधी घासायला टाकली तर पटकन ही बरी पडते, किंवा ही घासायला टाकली तर ही बरी पडते. असं दोन असलेले बरे. आणि हे तर आपल्याकडे किती चार आहेत सूप. मी चार घेतले सूप कारण पोरींना एक एक बरं द्यायला. तर एक
चार नाही तीन घेतलेले, एक आपल्याला, एक विक्की दिदीला, एक निकी दिदीला.
नाही चार घेतले मी, तुझ्या कशाला बरं हिस्सा, तर मी चार घेतले.
माझा हिस्सा.
अगं एक असेल, एक दिले मी, एक असेल अजून, थांब तुला दाखवते. <laughs> तर मंडळी शोधून काढलेला आहे मी सूप आणि हा एकदम नवीन क्लिअर आहे, परंतु तो कोपऱ्यात कुठे मी टाकून दिलेला, तर धूल पडलेले आहे.
धूल
आणि हे दोन आणि एक कोणाला दिला ग?
विक एक निक्की दिदीला दिला, तो निक्की दिदीने घेतला, विक्की दिदीने परत दिला.
अच्छा अच्छा, तर असे आहेत. तर म्हटलं ही का लाडकी नाही, जर तिचा झाला आज उद्याला हात पिले हो जाएंगे. <laughs> आणि मंडळी मी भेदभाव करत नाही.
वा.
काय बोलतात ते, एक तिल सात जणांनी वाटून खाल्लेला, तसं माझं आहे. कुठा कुठल्या पण मुलीला कमी नाही आणि जास्त नाही, बरोबर प्रत्येक वस्तू द्यायची. तर हे मंडळी दारावर आलेले, तर मी घेतले, बरं हिला पण घेऊन ठेवते. तर ते <laughs> तिला नाही माहिती.
आणि ते मलाच नाही माहीत.
तर हा मग घासायला आता काढले तर घासून ठेवूया इकडे. चल चला चला, बस झाले बाता.
चला फायनली खूप साऱ्या बडबड नंतर आम्ही निघालेलो आहोत. आता आम्ही चाललोय आणि अंधार झालेला आहे आणि मम्मीची घाई झाले बंद होईल म्हणून, आणि कधीपासून बोलत बसलेली.
आणि पाऊस पण
पाऊस पण आला नेमकाच, कधीपासून नव्हता आणि आत्ता जस्ट आम्ही निघालो आणि मम्मीने एकदम
मेघराज मेघ मेघराजाचं तर ते कामच आहे, कारण जुलै चालू आहे तर ते येणारच. <laughs>
आणि मम्मीने पूर्ण साडी वगैरे वरती खोसले एकदम.
कशी कारली
वीस पाय.
दुसरं काय
फक्त एवढंच आहे भाजी,
नाही, एवढंच आहे, एवढीच आहे.
त्याच्यात पैसे आहेत बघा.
थोडाच.
आणि गवार
पंचवीस पाय हे, पंचवीस हे, वीस आहे. ही घेवडी पंचवीस आहे. भेंडी वीस होती खपली.
घेवडावर आहे.
मिरची पण पाहिजे ना आपल्याला.
हा
भाजी झाली, आता वडापाव.
तो एक वडापाव द्या ना डाव्याला.
कुणाला? मंडळी त्या व्हिडिओमध्ये किती छान डोंगर दिसत होता, परंतु आता रात्र झाले तर आपल्याला नजारा पाहता येणार नाही, कारण मीच बडबड करून उशीर केलेला आहे.
आम्ही जेव्हा गहू गहू नाही तांदूळ टाकायला गेलो तेव्हा बंद तर झालेला आहे, पण त्यांच्या घरून जाऊन आम्ही घेऊ शकतो.
हम्म. ते पण गेले.
ते पण गेलेत जे आमच्या पुढे चालत होत्या त्या. इथे चक्की आहे, तुम्ही त्या व्हिडिओत बघा, जेव्हा आम्ही टाकायला आलेलो तेव्हा हे पण छान दिसत होतं डोंगर.
आम्ही पण
आहे ना.
पाच किलो होते.
माझं किती होतं?
हा?
किती त्याचे?
किती? पस्तीस.
पस्तीस.
बेलापूरला गेलो तर मग रात्री किती अकराला का काय आलो.
नाही, रात्री नाही, सकाळी काढली ती, रात्री झालंच नसतं.
अच्छा, बरं झालं मग आम्ही आलोच नाही. तिकडनंच आम्ही उशिरा आलो अकरा वाजता घरी. मग बरं.
हॅलो हॅलो.
एकशे बावीस. इथे इथे सुटलं.
तिकडे पण डोक्यावर घेतलंय, इथे पण मम्मीने डोक्यावर घेतले. मम्मीचा हात दुखतंय तर मम्मी मोस्टली तर डोक्यावरच घेऊन जाते, कारण ते तिला कम्फर्टेबल पडतं. आमचा तर पाच का सहा किलो आहे, त्यांचा सतरा किलो आहे, ते पण डोक्यावर घेऊन गेले. तर वडापाव घेतल्याशिवाय मम्मी जाणार नाही. भेटलं नाही मगाशी, आता परत आले.
दळण दळून झालेलं आहे आमचं आणि आता आमची डिंकूताई पाणी भरायला लागलेली आहे, कारण की माझा हात दुखते. म्हणजे दोघी जणी भरतो आम्ही, परंतु <laughs> आज ती एकटीच भरत आहे.
काय मला वाटलं बोलते ना.
तर मंडळी विहिरीवरती गेलेली आहे.
विहिरीसारखंच झालं, पाणी खालती गेलं.
<laughs> आणि मंडळी आम्ही गेलो तिकडे दळण आणायला आणि इकडे पाण्याचा टँकर येऊन गेला, आम्हाला माहीतच नाही ना ग,
हम्म.
नंतर माहिती पडलं.
पहिला एक पण कळशी नाही यायची, आता मी एवढा उचलू शकते.
हम्म हम्म आता बहादूर हो गई हो. मंडळी आता ते हंडेच नाही तर कॅन पण दोन दोन आणते आणि खूपच स्ट्रॉंग झालेली आहे ती बाहुबली. <laughs> मी ओरडते तरी चमक वगैरे मारेल असं वाटतंय, तरी पण ती दोन दोन कॅन घेते. मंडळी आम्ही अशा प्रकारे आलेलो आहोत घरी. दळण वगैरे घेऊन भाजी वगैरे आणली. तिथे वडापावचं दुकान होता, तर वडापाव संपलेले, तर पॅटीस भेटले, पॅटीस घेतले आम्ही. तर हा व्हिडिओ इथंच आपण संपूया. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या आणि सुरक्षित राहा. बाय.